अमोल ना नगरसेवक ना आमदार, थेट खासदार होणार आहे. राजकारणामध्ये त्याला जी संधी मिळायला हवी होती ती त्याला मिळाली नाही. अमोलला मी शिवसेनेत बोट धरून आणलं, सुदैवानं त्याला आता ती संधी मिळते, असे विधान शिंदे गटातील खासदार गजानन किर्तीकर यांनी केलंय. अमोलच्या इतक्या महत्त्वाच्या टप्प्यात मी त्याच्यासोबत नाही याचीही मला खंत वाटते. यावेळी गजानन कीर्तिकरांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी योग्य प्रकारे केलेल्या जागा वाटपाचं कौतुक केलंय. इंडिया आघाडीला चांगल्या जागा मिळतील असं वक्तव्य त्यांनी यावेळी केल्यानं शिवसेनेत खळबळ माजल्याचं समजतंय. ही निवडणूक अटीतटीची असून दोन पक्ष फुटल्यानंतरची निवडणूक आहे. जनमतानंतर खरा कोण आणि खोटा कोण हे दिसून येईल असंही ते म्हणाले. दीड वर्षापूर्वी मी शिंदेसोबत गेलो त्यावेळी माझं कुटुंब विरोध करत होतं आणि मी एक वेगळं मत मांडत होतो. आता मी एकटा पडलोय अशी खंत कीर्तिकर यांनी व्यक्त केली. तसेच पुढे बोलताना ते म्हणाले की रवींद्र वायकर यांना माझ्यामुळे चांगलाच फायदा व्हायला पाहिजे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी अमोल कीर्तीकर यांच्याबाबत केलेल्या विधानावर ते म्हणाले की अमोल खासदार झाला तरी तो ठाकरेंना सोडणार नाही. जर त्याला यायचं असतं तर तो कधीच माझ्यासोबत आला असता. त्यामुळे तो निवडून आल्यावर भाजप किंवा शिवसेनेत जाईल असे मला वाटत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः त्याला पक्षामध्ये घेण्याचं आमंत्रण दिलं होतं. मात्र माझे वडील वेगळी भूमिका घेणार असतील तर त्याला माझा काही विरोध नाही, परंतु मी ठाकरेंना सोडणार नाही असं त्याने स्पष्ट केलं होतं. त्यामुळे निवडणूक जिंकल्यानंतर अमोल ठाकरेंना सोडून जाणार नाहीत. गजानन कीर्तीकर यांच्या या युटर्नमुळे शिवसेना शिंदे गटात चांगलीच खळबळ माजली आहे. गजानन कीर्तीकर पुन्हा घर वापसी करतायत की काय अशी चर्चा सध्या नाक्या नाक्यावर होताना दिसते. जर गजानन कीर्तीकरांनी पुन्हा ठाकरे गटात यायचं म्हटलं तर ठाकरे त्यांना पुन्हा घेणार का आणि अमोल कीर्तीकर यांची त्यानंतर काय प्रतिक्रिया असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु गजानन कीर्तीकर यांच्या विधानामुळे तर इतकं मात्र नक्कीच स्पष्ट होतंय की अमोल कीर्तीकर हे खासदार होणार हा विश्वास त्यांनी दाखवलाय. परंतु हा बापाने मुलावर दाखवलेला विश्वास किती सार्थ ठरतोय हे चार जूनलाच कळेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.